अशक्य शब्द मूर्खाच्या शब्दकोशात. माझे आजोबा खूप मोठे जहागीरदार होते. पण पणजोबांनी लढाईत मोठा पराक्रम गाजवला. लष्करातील एका पदाधिकाऱ्याच्या जागेसाठी मुलाखती घेणे चालू केले होते. प्रत्येक उमेदवार त्याच्या घराण्याची उज्ज्वल परंपरा आणि इतिहास सांगत होता. आता एक शेवटचा उमेदवार उरला. त्याच्यावर मुलाखत घेणाऱ्यांकडून प्रश्नांचा भडीमार सुरू होताच. त्याने प्रामाणिकपणे सांगितले, माझे घराणे किती मोठे आहे मला माहीत नाही. आमच्या पूर्वजांनी काय पराक्रम जागवला मला सांगता येणार नाही. पण एकच सांगतो. माझ्या घराण्याचे कर्तृत्व सिद्ध करण्याची सुरुवात माझ्यापासून होणार आहे. या उमेदवाराच्या बोलण्यातील तडफदारपणा आणि आत्मविश्वास पाहून त्याची त्या पदासाठी निवड झाली. आत्मविश्वासाच्या बळावर जग जिंकू पाहणाऱ्या या उमेदवाराचे नाव आहे नेपोलियन बोनापार्ट. एखादी गोष्ट करणे अशक्य आहे असे कोणी म्हटले की तो हट्टाने ती करून दाखवत असे. अशक्य हा शब्द मूर्खाच्या शब्दकोशातील आहे हे त्याचे विधान दैववाद्यांना आव्हान देणारे ठरले. प्रयत्नवादी माणसे काहीशी हट्टी आणि हेकेखोर असतात. त्याच्या या हट्टाला योग्य दिशा देण्याचे काम आईने केले. शाळेमध्ये रोम आणि कार्थेज यांच्यातील लुटुपुटूची लढाई हा खेळ मुले खेळत होती. इतिहासकाळात घडून गेलेल्या या लढाईत रोमचा संघ विजयी झाला होता. नेपोलियनला माहीत होतं हे. मला विजेत्या रोमच्या संघाचे नेतृत्व करायचे आहे असा हट्ट तो धरून बसला. त्याच्या हट्टापुढे बाकीच्या मुलांना नमते घ्यावे लागले. ही लुटुपुटूची लढाई नेपोलियनच्या नेतृत्वाखाली रोमने जिंकली. विजयी वीराच्या थाटात तो घरी आला. आई आपल्याला खूप शाबासकी देईल अशी त्याची समजूत आईच्या कानावर प्रत्यक्षात काय झाले हे सारे गेले होते. तिने त्याची कानउघाडणी केली, तू विजयी झालास याचा मला आनंद आहे. पण तू ज्या प्रकारचा हट्ट धरलास तो मला मान्य नाही. या लढाईत विजयी संघ कोण हे तुला माहीत होते. तू विजेत्या गटाचे नेतृत्व केलेस आणि विजय मिळविलास. यात कसली आली मर्दमुकी? ज्या लढायांचा अजून निर्णय लागायचा आहे अशा लढाईत भाग घ्यायची वेळ आली तर तू काय करशील? जय आणि पराजय कोणत्या झेंड्याखाली किंवा कोणत्या गटाकडून आपण खेळतो यावर अवलंबून नसतो. हट्ट धरायचाच असेल तर असा धर की ज्या गटाचे मी नेतृत्व करीन तो विजयीच होणार.
आईच्या शब्दांनी नेपोलियनला आत्मशोध घेण्याची प्रेरणा मिळाली. सतत विजयी होणे हाच त्याने आयुष्यभर ध्यास घेतला. विजय मिळविण्यासाठी काय काय डावपेच लढवायचे याच्या विचारात तो सदैव मग्न असायचा. प्रतिपक्षाकडे भरपूर सैन्य असेल तर अशा प्रसंगी शत्रूवर मात कशी करायची, शत्रूने कोंडीत पकडलं तर कसे निसटून जायचे, प्रतिपक्षाचा डाव त्याच्यावरच कसा उलटवायचा या साऱ्या गोष्टी त्याने प्रत्यक्षात कागदोपत्री आखलेल्या आराखड्याप्रमाणे करून दाखविल्या. प्रतिकूल परिस्थितीचे अनुकूलतेत रूपांतर करणारा महत्त्वाकांक्षी युद्धनेता म्हणून सारे जग नेपोलियनला ओळखते. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या चॅनलवरील कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.